आपल्या आपल्याकडची भाषा त्यांची भाषा जरा वेगळी. सगळे लोखंड एकत्रित आले. मात्रा द्यायचा नाही बरं, लोखंडे नव्हे, लोखंड सगळे, सगळं लोखंड एकत्रित आले. आणि त्यांनी सांगितलं, काय रे म्हणे, आपली जात वरचीवर लुप्त होत चालली, म्हणजे लोखंड संपायला जगात. कस काय? ह्या परिसानं घोळ घातलाय का? त्यानं धक्का लावला की आपलं सोनं होऊ लागले, आणि सोनं होणं म्हणजे लोखंड संपलंच की. मग काय करायचं? त्या परिसालाच संपवू म्हणे आपण. आणि या लोखंड परिवारानं सगळ्या घराच्या वास्तुशांतीचं आमंत्रण दिलं परिसाला. उगा म्हणा, दृष्टांत आहे हा. दृष्टांत खराच असावा असा आग्रह नसतो. सिद्धांत पटवण्यासाठी वक्त्यानं केलेली युक्ती म्हणजे दृष्टांत. ती काल्पनिकही असू शकते. दादासाहेब नेहमी म्हणतात कल्पना करा म्हणतात ना, कुठलाही दृष्टांत सांगताना कल्पना करा म्हणतात, कारण दृष्टांत सांगताना हा नियमच आहे. कल्पना करूनच जो केला जातो त्याचं नाव दृष्टांत आहे. त्यांनी पत्रिका दिली कोणाला?
लो परिसरा परिसाला.
हम्म कोणाला दिली? परिसाला दिली. परिसाला. आणि परिसाला सांगितलंय बघा, आमच्या घरी वास्तुशांती आहे म्हणे, तुम्ही या, सहपरिवार या. परीस म्हणला सहपरिवार काही जमायचं नाही, एकटा का नाही येतो. ठरलं त्यानं. लगेच इथं आले, मिटिंग घेतली बघा. परीस आला की त्याला बसायला आसन आयरन द्यायचं, म्हणजे आयरन. आता लोखंडापाशी घोंगडं कुठलं आयरन. आणि घनाला सांगितलं तू तू वरून ठोका द्यायचा, कारण आयरनीवर परीस बसला वरून घनानं मारल्याबरोबर त्या परिसाचं काय काय होईल? चुरा होईल, म्हणजे ती नाश होईल त्याचा. ठरलं. परीस आला, आल्याबरोबर एकानं पाणी भरून दिलं, लांब ठेवला, धक्का लागला तर ह्याचं बी सोनं. हातपाय धुतले परिसानं, बसायला सोफाशेट म्हणजे त्यांची आयरन बसायला सांगितलं. आयरनीवर परीस बसल्या बसल्या आयरनीचं सोनं झालं. घनानं विचार केला, सगळी आयरन सोन्याची व्हायच्या आधी ह्याला ठोका हाणल्याला बरा, म्हणून परिसाला वरून आयरनीनं आपलं काय त्या घनानं, घन म्हणतात का इकडं हातोडा, त्या घनानं ठोका मारला. पण ठोका मारण्याच्या संबंधानं प्रक्रियेमध्ये परिसाचा आणि घनाचा स्पर्श होतोच की. आणि ज्या क्षणी घनाचा आणि परिसाचा स्पर्श झाला त्या क्षणी घनाचं काय झालं? आता घन त्या परिसाजवळ माया करायला गेलता का? मग का गुदगुल्या करायला गेला? त्याला फोडायला गेला होता, पण वरी फोडावयाची लागी, लोह मिळो का परिसाचे अंगी, ते मिळते प्रसंगी सोनेची होय. ज्या क्षणी परिसाचा आणि घनाचा संबंध आला त्या क्षणी घनाचं काय झालं? मारायला आलेला सुद्धा सोनं करावा हा परिसाचा स्वभाव आहे. आपल्या महिमाने परिसे धातू केले सोने किंवा धातू परिसे केले सोने, धातूचं रूपांतर सोन्यात झालं. संताजवळ मारायला जाणाऱ्याला सुद्धा संतांनी संत पदवी दिली. अनेक उदाहरण आहेत. मांडे भाजायला खापर दिलं नाही ज्ञानोबारायांना. त्या विसोबाला ज्ञानोबारायांनी संतपण इतकं दिलं की तेच पुढे नामदेवरायांचे गुरु झाले. हे हे दुकान आहे संतांचं, अपकार्यावरही उपकार करणार हे दुकान आहे. नारद एकदा भजन करीत निघाले होते. हातामध्ये चिपळ्या आहेत, गळ्यामध्ये वीणा आहे, घेऊन भगवन नाम चिंतनामध्ये तल्लीन होत निघाले. पुढून एक वाटमारे आला, त्याचं नाव रत्नाकर. हातात शस्त्र नारदांच्या मानेवर ठेवून सांगितलं, ए बुवा काय गबाळ आहे ते काढ म्हणे जवळ. नारदांनी सांगितलं, मी बिन गबाळी बुवा, गबाळाचा बुवा न हो, नाहीतर शिष्य शाखा दिविलासे मठामुद्राचे निमिषे घातले हाती फासे निसंगा घेणे, तसला बुवा नाही म्हणे. त्यानं सांगितलं, गुणानं सांगायलो काय भांडवल आहे ते काढ. त्यानं सांगितलं, बाबा माझं भांडवलच नाही, एक भांडवलानं भजनात अंतर पडल म्हणून ती सुद्धा भांडवल केली मी लग्न, त्या सुद्धा नादाला लागलं नाही, म्हणजे भांडवलाची भानगडच नाही. ते म्हणला तसलं बोलू नको, मला चांगलं माहिती आहे म्हणे. सध्या भारतात जर पैसा कुणाकडे असेल तर पहिला पुढाऱ्याकडे, दुसरा मी नाही म्हणालो काही. काय बाबा? नारदाने सांगितलं, बाबा तुला मारायचं असलं तर मला मार, पण माझ्याकडे काय पैसा नाही. म्हणजे गबाळ काय? नारदांनी आता संतांचं धन कोणतं आहे हो? टाळ चिपुळिया धन, चिपळ्या विना काढला हातात दिली, म्हणजे कर भजन आता. त्याने सांगितलं, बुवा मारून टाकी ना. नारदांनी सांगितलं, मला पुढची कथा सर्वांना माहिती आहे. विवेकाचा उपदेश केला आणि मारायला आलेला रत्नाकर, हातात शस्त्र घेऊन मारायला आलेला भगवान कसे घडावे ती लेखणी हातात नारदांनी दिली आणि परिणाम वाल्मिक ऋषी म्हणून जन्मला. वाल्या कोळी म्हटलं जातं त्यांचं नाव, पण मूळचं नाव त्यांचं रत्नाकर आहे.
रत्नाकराचा वाल्मिक ऋषीमध्ये परिवर्तन झालं आणि हातात शस्त्र घेऊन लोकांना त्रास देणारा मनुष्य हातात शास्त्र प्रगट झालं. ती लेखणी चालली आणि प्रभू रामचंद्राने तसं जीवन जगले. महाराज, कोळियाची कीर्ती वाढली ग, केले रामायण रामा रे.
केले रामायण रामा रे.
कोण आहे असा, कोण आहे कृपाळू की मानेवर शस्त्र ठेवल्यानंतर त्याच्या उद्धाराचा विचार करेल? कोण आहे असा? चुकून अंगावर थुंकी उडाली तर माणसं रागावतात. शंभर वेळा मुद्दाम अंगावर थुंकलं नाथ महाराजांच्या, एका शब्दानं रागावले नाही. उलट निळोबाराय वर्णन करतात, यवना अंगावरी थुंकला, प्रसाद देवनी मुक्त केला, प्रसाद देऊन त्याला मोक्ष दिला.
प्रसाद मुक्त केला, मुक्त केला.
असं दुकान कुठलं आहे सांगा ना. अरे मायबाप सुद्धा आपल्या मनासारखं झालं नाही तर पोराला माघारी बोलतात. बोलतात की नाही? मुलांना फक्त माघारी बोलू द्या, एक कानाखाली वाजवील बाप. तो का म्हणे सांगू किती बाप लेका ते मारी. सहज आहे. आईला लहान लेकरांना उलट बोलतो तर एक वाजवील कानाखाली, मला बोलतो का म्हणून. मनासारिखे न होता, मनासारी.